मनसे शेतकरी सेनेच्या गुहागर तालुका अध्यक्षपदी प्रसाद कुष्टे यांची नियुक्ती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेच्या गुहागर तालुका अध्यक्षपदी प्रसाद श्रीकांत कुष्टे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी प्रसाद कुष्टे यांना शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष उमेश लटके यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं.
यावेळी उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, चिपळूण तालुका अध्यक्ष विश्वनाथ डोळस, सहकार सेना तालुका अध्यक्ष विनोद चिपळूणकर, विभाग अध्यक्ष नितीन कारकर, सामाजिक कार्यकर्ते निलेश लांजेकर उपस्थित होते. सदर कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष उमेश लटके यांनी प्रसाद कुष्टे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे व संघटना मजबूत करावी अशी विनंती केली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.